Hi ma'am.
हा.
मॅम, मागील व्हिडिओमध्ये आपण बुद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार बघितला आहे. तर मॅम, या व्हिडिओमध्ये बुद्ध धम्माविषयी काही महत्त्वाचं सांगा.
हम्म. गौतम बुद्धाचा धम्म हा एकदम व्हास्ट असा सब्जेक्ट आहे आणि त्याला म्हणजे असं टप्प्याटप्प्याने घ्यायला लागतं आपल्याला.
हो, अगदी बरोबर मॅम.
आणि समजा आपण असं म्हटलं की गौतम बुद्धांनी आधीच क्लिअर केलं की माझा धम्म मी सांगतो म्हणून तुम्ही स्वीकारा किंवा अवलंबन करा त्याचं, असं काही नाही.
हां,
ते उदाहरण देतात की जसा एखादा सोनार असतो, तो काय करतो, सोनं परखून घेतो आधी. ते परखण्यासाठी त्याला काय करावं लागतं, सोन्याला तापवावं लागतं, सोन्याला कापून बघावं लागतं किंवा दगडाने ठेचून पण बघावं लागतं आणि खात्री करून घ्यावी लागते की हंड्रेड पर्सेंट सोनंच आहे.
अगदी बरोबर.
तसंच मी सांगतो म्हणून तुम्ही धम्म स्वीकारा किंवा धम्माचं पालन करा असं नाही आहे. तुम्ही ती खात्री करून घ्या की हे शंभर टक्के सोनं आहे आणि स्वीकारण्याजोगं आहे तेव्हा स्वीकारायचं. असं कोणी सांगतं म्हणून कोणी असो, कुठली गोष्ट असो, धम्म असो, धर्म असो किंवा मग कुठली अंधश्रद्धा असो, कुठलीही गोष्ट असेल तर कोणीतरी सांगतं किंवा पारंपरिक पद्धतीने आम्ही हे म्हणजे आम्ही चालवतो आहे असं वगैरे असं म्हणून प्रत्येक मनुष्याने काही ते फॉलो करायला नाही पाहिजे. त्यांनी त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की हे खरोखर फॉलो करण्यालायक आहे किंवा नाही. हे सगळ्यात पहिली शिकवण होती गौतम बुद्धांची.
Okay ma'am. Ma'am, परत असं एक प्रश्न आहे माझ्या मनात की बुद्ध धम्मात जातीभेद आहे का?
जातीभेदाच्या आधी एक गोष्ट आपण बुद्ध धम्माविषयी महत्वाची जाणून घेऊया की गौतम बुद्धाचा धम्म जो आहे हा माणुसकीवर, समानतेवर आधारित आहे.
ओके. हां.
तर त्यांनी माहितीये का, गौतम बुद्ध म्हणजे पहिलेच आपल्या धम्माविषयी एक केंद्रबिंदू सांगितला, धम्माचा केंद्रबिंदू म्हणू आपण त्याला, की माणूस आणि माणसाचे, माणूस आणि माणसाचे या जगातील या जगातील माणसांसोबत माणुसकीचे नाते.
आणि माणसाचे, हां,
म्हणजे तुम्हाला एकच नातं जपायला सांगतात गौतम बुद्ध, ते म्हणजे माणुसकीचं नातं.
माणुसकीचे नातं.
आणि हा म्हणजे महत्वाचा केंद्रबिंदू आहे गौतम बुद्धांच्या म्हणजे शिकवणीतला. आणि तसंच एक त्यांची एक अशी सरळ व्याख्या पण त्यांनी आपल्या धम्माविषयी दिलेली आहे की त्यांना असं म्हणायचं आहे की धम्म हा कशाला हवा ना, धम्म म्हणजे असण्याची काही आवश्यकता आहे माणसाला. तर त्यांचं असं म्हणणं होतं की नाही, जेव्हा तुम्ही म्हणजे समूहात राहता तेव्हा एकमेकाशी वागणुकीचे काही नियम असायला पाहिजे, है ना.
बरोबर मॅम.
असे जर नियम राहिले तर म्हणजे माणुसकी प्रस्थापित होते, नाही तर मग रानटीपणा सुरुवातीला पण होतात.
अगदी बरोबर.
तर ते म्हणतात की धम्म कसा हवा, बहुजन हिताय आणि बहुजनांच्या सुखाय असावा. बहुजनांचं हित ज्याच्यामध्ये आहे, बहुजनांचं सुख ज्याच्यामध्ये आहे, असाच धम्म हवा. म्हणून ते काय म्हणतात, बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय हिताय सुखाय देव मनुष्यानाम आधी कल्याणम मध्य कल्याणम आणि अंततः कल्याणम.
हिताय.
ही त्यांनी एक सरळ धम्माची व्याख्या दिली आहे. याचा अर्थ असा होतो की बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय आणि लोकां लोकानुकंपाय म्हणजे सगळंच लोकांच्या भल्यासाठी हा धम्म हवा. तो आधी कल्याणम हवा म्हणजे आपलं जीवन कसं असतं, तीन भागात डिवाइड केलं असतं, लहानपण, युथ आणि म्हातारपण.
Yes ma'am.
तर आधी कल्याणम पाहिजे, मध्य कल्याणम पाहिजे आणि अंततः कल्याणम पाहिजे. म्हणजे तिन्ही फेजेसमध्ये आपण हा जो धम्म आहे हा याची नियमावली जर स्वीकारली तर हा आपल्याला या तिन्ही फेजेसमध्ये कल्याणकारी असा धम्म आहे. आता देव मनुष्यांना म्हणजे काय, तर देव म्हणजे शिकलेले म्हणजे सुशिक्षित आणि माणसं म्हणजे जे नॉर्मल मनुष्य आहेत, माणसं आहेत ती पण, म्हणजे दोघांचं पण कल्याण झालं पाहिजे. त्याच्यासाठी पण ते एक उदाहरण मस्त दिलं की जसा ऊस आहे, ऊस मुळापासून शेंड्यापर्यंत पूर्णच गोड असतो. तो आधी गोड असतो, मध्येही गोड असतो आणि अंताला पण गोडच असतो. तर तसा हा आपला बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय हिताय सुखाय देव मनुष्यानाम आधी कल्याणम मध्य कल्याणम अंततः कल्याणम अशी ते आपल्या धम्माची एक परिपूर्ण अशी व्याख्या देतात.
व्याख्या आहे.
तर हे हा अगदी महत्वाचा भाग आहे बौद्ध धर्माचा. आता तुझा प्रश्न येतो जातीभेदवर, है ना.
भेद. Yes ma'am. Yes, yes, yes.
<laughs> आता जेव्हा गौतम बुद्धांनी सगळ्यांना सांगूनच दिलं की माणुसकीचा धर्म आहे, है ना, माणसाने माणसासोबत वागायचं आहे, माणुसकीच्या नात्यानेच वागायचं आहे आहे आणि लोकांच्या कल्याणासाठीच धम्म हवा, है ना, हितासाठी धम्म हवा, मग जातीभेद तिथे अजिबातच राहणार नाही.
बरोबर. हो. वागायचं आहे.
पण तरी पण तुला ह्याची एक अतिशय सुंदर शिकवण मी म्हणजे त्यांनी जी दिली आहे ती सांगते मी तुला,
नक्की सांगा मॅम, कारण की आजकालच्या विद्यार्थ्यांना ही माहिती असणे खूपच आवश्यक आहे.
आवश्यक आहे. जसं बघ, म्हणजे कसं होतं, यमुना नदी यमुना नदीच्या पश्चिमेस आर्य लोकांचं वास्तव्य होतं आणि आर्य लोकांचं वर्णाश्रम धर्म होता. वर्णाश्रम धर्म म्हणजे कसा, वर्ण व्यवस्थेवर आधारित धर्म.
वर्ण.
आणि गौतम बुद्धाचा यमुनेच्या इकडे म्हणजे पूर्व पूर्वेकडे आणि दक्षिणेकडे त्यांचा श्रमण संस्कृतीवरचा हा जो ईश्वराला मी मानत नाही, ईश्वराचं अस्तित्व नाकारणारा जो श्रमण संस्कृतीचा त्यांचा यज्ञाच्या विरोधातला जो धम्म होता, याचा प्रचार आणि प्रसार होत होता.
अगदी बरोबर मॅम.
तर काय व्हायचं की वर्णव्यवस्थेवरचा जो धर्म होता आर्य लोकांचा, तर जे आर्यन स्टुडंट्स होते, विद्यार्थी होते, त्यांच्यात वाद व्हायचा की ब्राह्मण खरोखर जातीने होतो, म्हणजे जन्माने होतो की कर्माने होतो? तर दोन असे आर्य होते की ज्यांचा ज्यांच्यात हा जो वाद आहे हा विकोपास गेला, की एक जण म्हणायचं की जन्माने होतो, ब्राह्मण हा जन्मानेच होतो, आणि एक जण म्हणायचा की नाही, कर्माने होतो. मग ते जेव्हा आर्यांकडे जायचे तेव्हा आर्य सगळे त्यांना सांगायचे की अं म्हणजे ब्राह्मण जे आहे ब्रह्माच्या मुखातनं जन्माला आलेले आहे, ते शुद्ध आहेत, बाकी सारे अशुद्ध आहेत. तर त्यांच्याकडनं काही त्यांना असं समाधानकारक उत्तर काही मिळालेलं नाही. म्हणून मग ते गौतम बुद्धांकडे आले. गौतम बुद्धांकडे आले आणि त्यांचं जे म्हणजे संभाषण जे झालं आहे ते आपण थोडंसं वाचून बघूया.
अगदी प्लीज सांगा मॅम.
हम्म तर हे जे दोन आर्य होते हे जेव्हा गौतम बुद्ध अजपाल निग्रोध ह्या वृक्षाखाली बसलेले होते आणि जेव्हा त्यांना ज्ञानप्राप्ती होऊन पाचवा हप्ता झालेला सुरू असेल किंवा झाला असेल त्या काळातली ही गोष्ट आहे. तर म्हणजे ते दोन्ही जे म्हणजे असे वाद करत होते की ब्राह्मण जन्माने की ब्राह्मण म्हणजे कर्माने, तर ह्याच्यावर जो वाद झाला त्यात गौतम बुद्ध म्हणतात की ब्राह्मण म्हणजे वर्णाश्रमातला जन्म घेतलेला जो व्यक्ती आहे तो ब्राह्मण नाही, पण ब्रह्मचर्याने म्हणजे उदात्त आचरणाने पालन करून जो स्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहंत झालेला जो व्यक्ती असतो तो म्हणजे ब्राह्मण.
कर्माने.
आता याचा अर्थ असा की ज्यांनी सगळ्या इंद्रियांवर विजय प्राप्त केला, ज्यांनी सगळ्याच गोष्टीवर म्हणजे विजय प्राप्त केला, सगळ्या सुखांवर विजय प्राप्त केला, जो ज्ञानी आहे असाच व्यक्ती जो आहे त्याला आपण ब्राह्मण म्हणूया, असं गौतम बुद्धाचं म्हणणं होतं. तर ह्याच्यामध्ये कसं झालं की एक ते माहितीये का गोष्ट सांगतात की मथुरेचा जो राजा होता अवंतीपुत्र महाकच्चानन, तर तो म्हणजे गौतम बुद्धांना म्हणतो की ब्राह्मण म्हणतात की ब्राह्मणच श्रेष्ठ आहे. ब्राह्मण म्हणजे आर्य, आर्य म्हणतात की ब्राह्मणच श्रेष्ठ आहे, इतर सगळे कृष्ण आहेत, इतर सगळे कृष्ण आहेत म्हणजे इन्फिरियर आहेत, कनिष्ठ आहेत, ब्राह्मणच शुद्ध आहेत.
कनि इन इन्फिरियर आहे, कनिष्ठ आहे.
अब्राह्मण नाही, जे अब्राह्मण आहे ते शुद्ध नाही. ब्राह्मणच ब्रह्माचे औरस पुत्र आहेत. मुखातून उत्पन्न झालेले ब्रह्माच ब्रह्मनिर्मित ब्रह्माचे वारस आहे. हा प्रश्न कोण म्हणजे हा जो मथुरेचा राजा अवंतीपुत्र महाकच्चानन जो आहे गौतम बुद्धांना विचारतो, बरोबर आहे.
बरोबर.
मग <clears throat> त्यावर उत्तर देतात गौतम बुद्ध की श्रीमंत मनुष्य आपल्या नोकरीत श्रीमंत मनुष्य आपल्या नोकरीत ब्राह्मणांसहित इतर कोणत्याही वर्णातील योग्य आणि लायक माणसंच ठेवतात. म्हणजे फक्त सगळे ब्राह्मणच ठेवतात का ते नाही, त्यांच्याकडे काम करायला ते प्रत्येक वर्णातले कसे ठेवतात, योग्य आणि लायक माणसं ठेवतात.
नाही. यो योग्य आणि लायक माणूस.
श्रीमंत माणूस जे बिझनेस करत आहेत त्यांना योग्य आणि लायक माणसंच लागतात आणि ते प्रत्येक वर्णातले लोक घेतात ते. आणि म्हणूनच सद्गुणी मनुष्य कोणत्याही जातीत जन्मू शकतो, जन्माला येऊ शकतो. सद्गुणी मनुष्य कोणत्याही जातीत जन्माला येऊ शकतो. तसंच दुष्ट मनुष्य सुद्धा कोणत्याही जातीत जन्माला येऊ शकतो. <clears throat> म्हणजेच इथे काही गौतम बुद्ध सांगतात की हे जे वर्ण वर्णाश्रम धर्म आहे हा चुकीचा आहे आणि असं काही नाही आहे की ब्राह्मण हे श्रेष्ठ आहेत आणि इतर सगळे <laughs> कृष्ण आहेत, असं काही नाही आहे.
कनिष्ठ आहेत. हां सर.
हा जगातला खोटा प्रचार आहे म्हणतात. गौतम बुद्ध काय म्हणतात, हा जगातला हा सगळ्यात खोटा प्रचार आहे म्हणतात. त्याच्यानंतर दुसरं एक उदाहरण पण त्यांनी दिलंय. <clears throat> याच्यामध्ये काय, अश्वलायन नावाचा जो आर्य आहे तो गौतम बुद्धांना म्हणतो की ब्राह्मण असे म्हणतात की ब्राह्मण श्रेष्ठ वर्णाचे आहेत आणि दुसरे वर्ण हलके आहेत. ब्राह्मणच ब्राह्मा ब्रह्माचे औरस पुत्र आहेत, मुखातून उत्पन्न झालेले आहे, ब्रह्माज ब्रह्मनिर्मित ब्रह्माचे वारस आहे. याबद्दल तुम्ही काय उत्तर देता? हम्म? तर गौतम बुद्ध म्हणतात की ब्राह्मणांच्या ब्राह्मणी ऋतुमती होत नाहीत. ऋतु ऋतुमती म्हणजे मेन्स्ट्रुएशन त्यांना येत नाही, गर्भिणी होत नाहीत म्हणजे प्रेग्नंट होत नाही, बाळंत होणाऱ्या, दूध पाजणाऱ्या अशा पाहिलेल्याच जातात ना ब्राह्मणी सुद्धा.
ओके. प्रेग्नंट होत नाहीत. हां.
हम्म? आणि योनीतूनच त्या जन्माला घालतात, ब्राह्मणांना त्या योनीतूनच जन्माला घालतात. आणि मग परत ब्रह्माचे औरस पुत्र आहोत म्हणून मुखातनं आलेले जन्माला आलो आलो आहोत असं जर सांगत असतील, हा खोटा प्रचार आहे.
हे तेव्हा गौतम बुद्ध त्या आर्य विद्यार्थ्यांना देत असत. आणि जेव्हा हे त्यांना समजून सांगत असतात तेव्हा ते जे होते की ते गौतम बुद्धाला शरण जाऊन त्यांचा धम्म म्हणजे स्वीकारत होते.
समजून सांग स्वीकारला.
आणि गौतम बुद्ध म्हणतात मग की भिक्खू संघात उपसंपदा घेऊन आल्यानंतर भिक्खू संघात उपसंपदा घेऊन आल्यानंतर सर्वच वर्णातील लोकांना सारखाच मान आणि आदर दिला जातो, तिथे कसलाही भेदभाव नाही. तर ज्याप्रमाणे अनेक नद्या अनेक नद्या समुद्राला जाऊन मिळतात, तेव्हा समुद्रात गेल्यानंतर त्यांचं काहीही अस्तित्व असं राहत नाही.
नाही.
समुद्रात गेल्यानंतर त्या समुद्रच होऊन जातात. तसंच कुठल्याही जातीतला कुठल्याही पंथातला व्यक्ती जर उपसंपदा घेऊन बुद्ध धम्मात जात असेल, बौद्ध भिक्षू बनत असेल, तो तो फक्त बौद्ध भिक्षू म्हणूनच राहतो, तिथे कुठलीही जातपात राहत नाही. तर गौतम बुद्धांच्या त्या धम्मामध्ये जातीला कुठलाही म्हणजे भेदभाव नाही आणि तिथे कुठे त्याचं स्थान पण नाही, कारण हा शुद्ध माणुसकीचा धम्म आहे.
भेदभाव नाही.
आणि गौतम बुद्धांनी सांगितलंच आहे की माणूस आणि माणसाचे या जगातील माणसांसोबत माणुसकीचे नाते हा गौतम बुद्धाच्या धम्माचा केंद्रबिंदू आहे.
खूप
तर आपण इथेच थांबायचं का?
हो मॅम, आज आपण इथेच थांबूया. पुढील व्हिडिओमध्ये परत एक नवीन विषयासोबत भेटूया मॅम. धन्यवाद मॅम, खूप छान अशी विद्यार्थ्यांना तुम्ही आज माहिती दिली मॅम.